राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे पंच्याहत्तर वाहनांमधून अंदाजे तीन हजार चारशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज लासलगाव येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आज विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये काहीही बदल आज झालेला नाही. तर मुंबई येथे अठ्ठ्याऐंशी गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोलटी कोरडा चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चोपडा ओला झालेला कांदा दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.